समजा की तर त्या विषयावर आता आम्ही जी पॉलिसीची आता लॉ अँड ज्युडिशियल डिपार्टमेंटकडे आमची फाईल आहे, ती फाईल आल्यानंतर मी त्यांना सांगितलं जास्तीत जास्त तुम्हाला कशा काय सुविधा देता येईल आणि तुम्हाला तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करून राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के जे चालक मालक आहेत त्यांना फायदा कसा होईल याची अशी भूमिका परिवहन मंत्री म्हणून मी घेतलेली आहे. त्यांनी चर्चा केल्यानंतर खरं तर थांबायला हवं होतं, कारण शेवटी काही पॉलिसीज गव्हर्नमेंट डिसाईड करत असताना वेळ तर त्यांनी द्यायला हवा ना. ते चर्चा मी सविस्तर चर्चा केली आणि त्यांना आश्वासित केलं की शेवटी ह्या पॅसेंजरचा विचार आमच्या दृष्टीनं फार महत्वाचा आहे आणि आम्ही काही कुठल्याही एका ओला उबेर किंवा रॅपिडो सारख्या संस्थांना मदत व्हावी म्हणून राज्य शासनाने ही भूमिका घेतलेली नाही. आमच्या दृष्टीनं प्रवासी आमचा प्राधान्य प्रथा आहे, प्रथम आहे. आणि त्याचबरोबर लाखो रुपये खर्च करून जे उबरवाले, ओलावाले किंवा टॅक्सी आपल्या रॅपिडोवाले ज्या चालक मालकांना ज्या पद्धतीनं म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्याचा वापर करून घेतात, तर आम्ही शंभर टक्के तुमच्या बाजूने आहोत, ही सुद्धा माझी भूमिका आहे. मी त्यांना आपल्या माध्यमातून आता आश्वासित करतोय की लवकरच आपल्याला अपेक्षित आणि जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल असा निर्णय राज्य शासन घेईल. तुम्ही हा संप मागे घ्यावा. नहीं, देखिए, रेलवे में पाँच जून में जो घटना घटी थी, चार लोग मृत्यु जगह पे हो गए थे, एक अस्पताल में मृत्यु हो गया, नौ लोग जख्मी थे. हमारे वहां के सांसद श्रीकांत शिंदे जी ने तो छत्रपति शिवाजी रुग्णालय में जो जख्मी थे उनको, जो सीरियस थे उनको तो जुपिटर हॉस्पिटल जैसे प्राइवेट हॉस्पिटल में वो लेके गए. तो हमारा ये कहना है कि पाँच हजार से ज्यादा हर साल जो मृत्यु होते हैं रेलवे अपघात में, तो उसमें कहीं ना कहीं जो हमारी पैरेलल रैपिडो अपना पैरेलल जो हमारी टैक्सी है या बसेस है या हमारी एसटी है या हमारी मेट्रो है, तो हम पैरेलल ये तो सहूलियत दे ही रहे प्रवासियों को, मगर साथ साथ में अगर टाइमिंग चेंज हो जाएगा तो टाइमिंग चेंज की वजह से लोगों को फायदा हो जाएगा, क्योंकि रेलवे के ऊपर जो लोड आता है कि आठ और दस के पीक पीरियड में वो लोड कम हो जाएगा. तो हमने राज्य शासन के माध्यम से भी आधा घंटा नहीं बल्कि एक घंटा भी हम सहूलियत देने की कोशिश कर रहे हैं कि दस बजे का अगर ऑफिस रहेगा तो आप दस से पांच की बजाय दस से छह आप काम करो, एक घंटा एक्स्ट्रा आपको काम करना पड़ेगा अगर एक घंटा आप लेट आए तो. हम ये सहूलियत दे रहे हैं, तो प्राइवेट एजेंसी ने भी उसके ऊपर सोच के उन्होंने भी सहूलियत देना चाहिए, ताकि आज जो मृत्यु हो रहे हैं वो मृत्यु भविष्य में उनके स्टाफ में से भी कोई हो सकता है, तो उन्होंने सपोर्ट करना चाहिए गवर्नमेंट को. नाही, अशा प्रकारे जर कोणी पिस्तूल, चाकू किंवा ही हत्यारं वापरून जर अशा प्रकारे दादागिरी आणि गुंडगिरी करत असेल तर पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि पोलिसांनी सुद्धा आमच्या आरटीओ डिपार्टमेंटला सहकार्य करायला पाहिजे. त्यांनी सुद्धा आरटीओच्या सोबत जाऊन ह्या सगळ्या बेकायदेशीर कामं करणाऱ्या जे चालक आहेत त्यांच्यावर धाड घातली पाहिजे, त्यांना अरेस्ट केलं पाहिजे आणि प्रामुख्यानं अशा पद्धतीने जर कोणी दादागिरी आणि गुंडगिरी करत असेल तर त्याचा परवाना सुद्धा रद्द करण्याची भूमिका आरटीओच्या माध्यमातून घेण्यात येईल. काल संध्याकाळपर्यंत आम्ही एकशे अडतीस ठिकाणी कारवाई केली, बहात्तर गाड्या आम्ही जप्त केल्यात, अनेक ठिकाणी आम्ही एफ आय आर दाखल केल्या आणि तशा प्रकारचं आमच्या प्रसिद्धी पत्रक सुद्धा आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून निघालंय. यापुढे शासनाच्या परवानगीशिवाय जर कोणी अशी दादागिरी करून बेकायदेशीररित्या वाहतूक करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आम्हालाही वाहतुकीचा प्रश्न जटिल असल्याकारणानं वाहतूक त्यांनी करावी, परंतु शासनाच्या सगळ्या परवानग्या घेऊनच त्यांनी रस्त्यावर यावं अशी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे आणि सूचनांचं जर ते पालन करत नसतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.